गावाचं नाव सांगायचं.
हो.
अंडू पुंडू का?
अंडू पुंडू का? हे काय नाव आहे रे? तेच आहे. बरं जाऊ दे, ते अंडू पुंडू का तिथंच बसू द्या. तू इकडे इकडे रे. येत आहे का नाही? मी येत नाही रे बाबा. इकडे आले अरे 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 अरे, कुठं कुठं इकडे आलं कुठं रे? बरं जाऊ दे, पकड. ए ए धर रे. ये, तुला माहित नाही. ए फुकू नका रे, ते चालूच आहे. अरे घासू नका रे.
हॅलो.
आले की?
Hello, mic setting 1 2 3 4 फुसफुस.
असं फुसफुस.
हा.
अरे मित्रा.
हा.
अरे काल तुमच्यासारखे एक माणूस आले होतो.
कोण आलता रे?
ते म्हणलं होता गावाचा मुकडा मंत्री म्हणलं होतो.
काय मंत्री?
गावाचा मुकडा मंत्री म्हणलं होतो.
मुकडा मंत्री?
हो.
मुकडा मंत्री म्हणलं होता का?
हो रे, काल रात्री आलेले.
रात्री कोण आलता रे, मला माहित नाही.
अरे मित्रा, काल रात्री आलते ना, मुकडा मंत्री म्हणलं होतं का? अरे हो म्हणा रे जोरात.
ते म्हणत ना बाकर गिकर नाही का आले ते.
आलं नाही का?
हो.
बरं जाऊ दे.
हे.
हा.
रात्री कोण आलता माहित आहे का?
कोण आहे?
ते माझा बाप आहे.
तुमचा?
माझा बाप.
तुमचा बाप?
माझा बाप.
बर, तुम्ही कोण आहे?
मी त्याचा बाप आहे.
होय.
हो.
त्याचा बाप कसा राहते रे?
हा.
अरे काल रात्री कोण आलते रे?
माझा बाप.
तुमचा बाप?
हा.
बरं तुम्ही कोण आहे?
त्याचा बाप.
हे.
हा.
त्याचा बाप कसा राहते रे येड्या?
हे असं उलटा उलटा झाली.
उलट झाली का?
हो.
बरं जाऊ दे मित्रा.
हे थांबा.
हा.
माझ्या बापाने तुला सांगितलं होतं ना?
झालं मला.
हा.
तुमच्या बापाने मला सांगितलं होतं.
हा.
सकाळी 4 वाजता उठून ऑफिस कडे म्हणलं होतं.
सकाळी 4 वाजता?
हो.
कोणता ऑफिसला आलता?
इकडं आलत.
इकडं?
हो.
इकडं?
बरं.
किती वाजता?
4 वाजता.
हे 4 वाजता मी नव्हतो.
मग कुठे गेले?
तिकडं वरी गेलता, वरी.
वरी?
हो.
वरी काय मरायला गेलत का रे?
हे.
हा.
वरी म्हणजे मरायला नाही.
मग?
ते मोठ्या गावाला गेलतो, मोठा गाव.
गावाचं नाव?
गावाचं नाव सांगायचंय?
हा.
अरे काय लई मोठा गावात राहते ना.
गावाचं नाव का रे?
गावाचं नाव सांगायचंय?
हा.
तेच आहे.
काय?
डुल्ली, डुल्ली.
काय म्हणते?
डुल्ली, डुल्ली.
डुल्ली नाही रे.
हा.
दिल्ली म्हणायचा.
हा, तेच आहे. डुल्ली गावाला गेलतो, डुल्ली गावाला.
तुम्ही?
हो.
दिल्लीला गेले?
हो.
असंच गेलते का?
असंच गेलतो.
बर जाऊ दे.
हा.
तुम्ही दिल्लीला जायला तुला काय तर वाहन आहे का?
हा. वाहन?
हो.
मला?
हो रे.
आहे ना, लई मोठा वाहन आहे.
कोणता आहे?
लई मोठा वाहन.
वाहनाचं नाव काय?
ते खाली जात नाही.
मग?
असं वरी जाती बघा, वरी वरी.
वरी काय जाते रे?
हो ना, वरी जाते ना.
वरी जायचं म्हणजे नाव काय रे त्याचं?
नाव?
हो.
ए त्याला 4 चाका असते.
चार चाक?
हो, 4 चाका असते.
हा.
मागून शेंडी असते.
हे.
हो.
मागून काय शेंडी राहते रे?
हो ना, मागून शेंडी असते.
हा.
ते आवाज करते, आवाज.
कसं?
ए म्हणून.
अरे.
हा.
गाढवा काय वरी जाते का रे?
हे ते माझा वाहन आहे, मी तिकडे गेलतो.
असं होय?
हो.
तुम्ही दिल्लीला गेलतो?
हो.
गाढवावर?
हो.
बरं, जाऊ दे, कशासाठी गेले होतो?
कशासाठी?
हा.
मीटिंग करायला, मीटिंग.
तुला?
हो, मीटिंग.
मीटिंग?
हो.
अरे, कशाचं मीटिंग आहे रे?
कशाचं मीटिंग?
हा.
तुला माहित नाही?
नाही.
आपल्या गावासाठी, गरीब माणसासाठी, पुरुष मंडळासाठी मीटिंग करून आलो.
असं होय?
हो.
तुम्ही?
हो.
या गावासाठी?
हो.
बर बर, काय म्हणून मीटिंग केलं?
काय म्हणून?
हो.
या गावात पुरुष मंडळ आहे ना?
हा, गावात पुरुष मंडळ आहे.
एवढं लहान पोरं दिसती ना?
अरे, सगळे आहेत रे.
तिकडं माझं ऑफिस आहे ना, ऑफिस.
हा, तुमचं ऑफिस आहे.
ऑफिस मध्ये येऊन एकावर एक, एकावर एक संडास बसून माझं ऑफिस पुरा खराब केलेलं आहे.
ऑफिस मध्ये येऊन संडास बसून ए.
त्यासाठी मीटिंग करायला गेलतो, मीटिंग करायला.
थांब रे.
हा.
एकावर एक कसं बसते रे?
हे असंच.
हा?
असंच, एक माणसं जमली का दुसऱ्यावर बसणार.
असं का?
हो.
बरं, त्याच्यासाठी तुम्ही दिल्लीला गेलतो?
हो, दिल्लीमध्ये मीटिंग करून आलो.
बरं, जाऊ दे.
हा.
कोण आहे तिकडे मीटिंग करायला?
कोण आहे?
हा.
दिल्लीमध्ये?
हा.
माझा मामा आहे. माझा मामा आहे रे.
तुमचा मामा?
हो.
मामाचं नाव काय?
मामाचं नाव?
हा.
तुला माहित आहे?
नाही.
नरेंद्र मोदी.
काय म्हणले?
नरेंद्र मोदी.
ए.
हो.
चांगलं बोलत रे.
तेच, अरे, नरेंद्र मोदी माझा मामा आहे.
तुमचा मामा आहे का?
हो.
बरं, जाऊ दे.
हा.
तुमच्या मामाने काय सांगितलं?
मला?
हा.
या गावात प्रत्येक घरला लेटरूम, बाथरूम सगळे बांधून द्या म्हणले.
या गावात प्रत्येक घरला लेटरूम बाथरूम एकच आहे.
अरे हो ना.
हा.
हे सगळे बाथरूम बांधून द्यायचे रे.
आता बाथरूम आहे ना.
आताचा बाथरूम फाडून टाकायचं आहे.
मग?
नवीन बांधायचं आहे.
नवीन?
हो.